सर्वत्र मस्त हिरवळ आहे, पाऊस पडतोय, पावसाळ्याचे दिवस आहेत आणि वातावरण अगदी गुंद आहे. अशा स्थितीत काही आठवायचं असेल तर काहीतरी खाणं आठवतं आणि खाणं काय आठवतं तर कांदा भजी आठवतं आणि ती सर्रास खाल्ली जातात. पण मी आज तुम्हाला सांगितलं की आज तुम्हाला जे काही कांदा भजी खायचं आहे ते खाऊन घ्या, पण उद्यापासून तुम्ही मला हे कांदा भजी खाता येणार नाहीत तर थोडंसं मन तुमचं नाराज होईल. का असं म्हटलं जातं की आज कांदा भजी खा पण उद्यापासून खाता येणार नाही? त्याचं कारण आपणाला मी सांगत आहे. तर नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. आज आहे आषाढ शुद्ध नवमी म्हणजेच कांदे नवमी आणि आजच्या दिवसात जे काही आपल्याला नैवेद्य जे काही आपल्याला करायचं असतं ते कांद्याचे पदार्थ करायचे असतात आणि ते खाल्ले जातात. आणि आज हा कांद्याचे पदार्थ खाण्याचा आजचा हा शेवटचा दिवस मानला जातो, कारण उद्या एकादशीपासून 4 महिने जे आपण विष्णूची पूजा करतो किंवा विष्णू शयन होतो किंवा देवशयनी एकादशी असे म्हटलं जाते, त्या दिवसापासून कांदा खाणं हा वर्ज्य असतो. आणि या दिवशी जर कांदा खाल्ला तर आपल्या हिंदू धर्मात अतिशय अशुभ मानलं जातं. आणि अर्थातच कांदाच फक्त वर्ज्य करायचा का, तर असं नाही, तर कांदा, लसूण, वांगं ह्या ज्या उग्र रस निर्माण करणाऱ्या गोष्टी आहेत त्या सगळ्या उद्यापासून बंद करावं किंवा चातुर्मास झाल्यानंतर बंद करावं असं म्हटलं जातं. तसं बघितलं तर विचार करायचं झालं तर आपण कांदा आणि लसूण ह्या गोष्टी कधीही देवाच्या नैवेद्याला हिंदू धर्मात घातल्याच जात नाहीत. परंतु उद्यापासून नित्यनियमानं म्हणजे 4 महिने असं प्रयत्न केला जातो की खाल्लं जाऊ नये किंवा अन्नात ते वर्ज्य केलं जावं. आज का असेल असं, तर याला काही शास्त्र आहे का? तर खरं तर विचार केला तर आजपासून उद्यापासून आपण कांद्याचा पदार्थ का खाल्ला जात नाही, तर देवाला या पदार्थात कांदा आणि लसूण खाल्ले तर घातलं तर देव नाराज होतात असं म्हटलं जातं. आणि उद्यापासून आषाढापासून देवाचे व्रत वैकल्य सुरू होतात, त्यामुळे पुढील 4 महिने कांदा लसूण खाल्ला जात नाही. त्यामुळे या तिथीला कांदा नवमी असे देखील म्हटले जातात. तर दुसरीकडे अशा वेळी घरात कांदे भरून ठेवले तर पावसाळी वातावरणामुळे ते कुजून जातील आणि खराब होतील आणि घरात दुर्गंधी पसरेल. अगोदरच घरात कुबट वातावरण असतं आणि त्यात आणि ह्या कांद्याचा वास, त्यामुळं या तिथीला कांद्याचे पदार्थ केले जातात आणि जेणेकरून घरातील कांदा संपला जाईल असं बघितलं जातं. तर वैज्ञानिक दृष्टिकोनातून असं म्हटलं जातं की कांद्याला कोंब फुटला असला आणि कांदा खाल्ला मनोव्यापार चाळवला जाणारा ठरतो, म्हणून कांद्याला कंदर्प किंवा मदन असं म्हटलं जातं. कांद्याचं सेवन केल्यानं परिणाम रक्तात असेपर्यंत कामवासना निर्माण करतात किंवा कामवासना उत्तेजित करण्यासाठी होतात आणि असे विचार मनात येतात. त्याशिवाय पावसाळ्यात कांदा खाल्ल्यास अपचन, अजीर्णसारखे उदरविकार होतात, म्हणून वैज्ञानिक दृष्टिकोनातून यावेळेस कांदा खाल्ला जातो.
एकूणच काय, निसर्गाचा समतोल राखला जाणं आणि आपल्या शरीराला आरोग्याविषयी ज्या गोष्टी योग्य आहेत त्या खाल्ल्या जाव्यात असं आपल्या हिंदू धर्मात सांगितलं जातं. आणि म्हणूनच कांदा साठवल्यानंतर घरात जो कुबट वास येईल तो येऊ नये आणि पचनसंस्थेवर आपल्या वाईट परिणाम होऊ नये. आणि आपण जेव्हा हे 4 महिने आपण देवाची व्रतवैकल्य करतो तेव्हा आपला जो सात्विक आहार आहे तो खाल्ला जावा हा हेतू ठेवून आपल्या पंचांगणात या गोष्टी किंवा धर्मात या गोष्टी सांगितल्या जातात आणि ह्या गोष्टी आपल्याकडे अनायसेच पाळल्या जाव्यात हा हेतू असतो, म्हणूनच ह्या गोष्टी केल्या जातात. अशा प्रकारे सनातन धर्म किंवा हिंदू धर्म हा पूर्णतः निसर्गाशी निगडीत असलेला आणि नैसर्गिक गोष्टी ला आपल्याशी सामावून घेतलेला असा आपल्याला दिसतो. तर एकूणच मनुष्य आणि निसर्गाची सांगड घालण्याचा जो एक छानपैकी प्रयत्न केला जातो आपल्या आपल्या धर्मात तो अतिशय उल्लेखनीय आहे. आणि म्हणूनच मला ही आज थोडीशी माहिती मिळाली, ती तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न केला. ती तुम्हाला आवडली का? आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि हो, जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. Thank you मित्रमैत्रिणींनो. पुन्हा एकदा नमस्कार मित्रमैत्रिणींनो.